जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूत यांनी 100 जन्मठेपेबद्दल 100 सामाजिक उपक्रम या अंतर्गत आस्था रोटी बँक यांच्या सहयोगाने छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, सोलापूर येथे आषाढी एकादशी निमित्ताने गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना फराळ आणि फराळाच्या साहित्याचे वाटप केले. प्रथम श्री विठ्ठलाच्या प्रतिमेचे पूजन आणि भक्तिभावाने आरती करून 300 रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना फराळ साहित्याचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमावेळी नगरसेवक बाबा मिस्त्री, ॲडव्होकेट भानुदास कोळी, संस्थेचे मार्गदर्शक राजू हौशेट्टी, अध्यक्ष विजय छंचुरे, तुषार आवजे, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, बसू कोळी, ज्योत्स्ना सोलापूरकर, नीता आकुडे, संपदा जोशी, संगीता छंचुरे, मीना गायकवाड, सुवर्णा पाटील यांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमावेळी सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूत यांनी मनोगत व्यक्त करताना आस्था रोटी बँक सदैव समाजहितात गरजू रुग्ण आणि नातेवाईकांपर्यंत पोहोचून सामाजिक बांधिलकी जोपासत माणुसकी जोपासतात, त्याबद्दल संस्थेच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलावून माझ्या हस्ते फराळ वाटप केले, त्याबद्दल आभार, असे मत त्यांनी व्यक्त केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.